बैलगाडा शर्यत यूट्यूब चॅनलमध्ये बैलगाडा मालक, बैलगाडा शौकीनांचे सरसे स्वागत. तर वडगाव फाटा, हॉटेल नटराज येथे बैलगाडा बैलांची खेप आलेली होती आदत वासरांची, म्हैसूर, कर्नाटक, आंध्र प्रदेश बॉर्डरवरून. तर त्यामध्ये सर्वात चपळ आणि देखणी अशी ही वस्तू होती, तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये समोर. तर या वासराला विक्रमी अशी मागणी झाली होती. तर 1,35,000 अशी मागणी झाली होती आड्याल्या वासराला. तर ती खरेदी केलेली आहे अक्षय सोलाट यांनी, प्रसिद्ध गाडा मालक. तर तुम्ही पाहू शकता त्या वासराला पाहण्यासाठी कसल्या प्रकारची गर्दी झालेली होती. एका वासराला पाहण्यासाठी भयानक अशी गर्दी झालेली होती. तर वासरू चपळ असल्यामुळे त्याला जोड घालून नेलं होतं खाली. अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. व्हिडिओमध्ये पाहू शकतो वासरू लहान वासरू आहे, विक्रमी विक्री झालेली आहे. पैसे वाढतील ना हो. शिवाय मजा नाही.
कोण?
उडत नाही रे. मारतो काय थाप?
ती सोड.
घे ना बाबा पटकन, टाइमपास काय करतो?
घेतला.
चला, 1,11,000.
लगेच.
किंमत सांग मोठ्यानी.
गाडी आणा, घेऊन जा.
बांधून घे जुळीला.